हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राप्ती परत एकदा Prapti's lifestyle या चॅनलवरती तु तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मुली वगैरे गेलेल्या आहेत स्कूलला. सकाळी टिफिन वगैरे त्यांना करून दिला, तर गेलेले आहेत. आणि आत्ता वाजलेले आहेत बहुतेक साडे अकरा किंवा बारा वाजले असतील. माझंही जेवण वगैरे झालं आहे, तर फक्त आता मशीनमधनं कपडे काढून वाळायला टाकायचे राहिलेले आहेत, तर तर ते मी आता टाकून घेणार आहे. आणि मग थोडंसं काम आहे मला, तर जायचं आहे बाहेर. तर मुली यायच्या आत मी जाऊन येणार आहे. तर बघूया पुढे ब्लॉगमध्ये. तर तर असेच कंटिन्यू राहा. चला.
तर बाहेर जायचं होतं आणि माझ्या लक्षात आलं की मी कपडे वाळायलाच टाकलेले नाहीत. तर अगोदर कपडे टाकून घेते आणि मग नंतर जाते. तर मशीन लावलेली होती आणि ती झालेली होती आणि इथं मी लगेच कपडे टाकते. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर कपडे वाळत नाहीत आणि मी आता सध्या आतमध्येच टाकते कपडे, कारण मशीनला लावलेले असतात, ड्राय होऊनच येतात. त्यामुळं मग स्टँडवरती आतमध्येच टाकत असते, कारण फॅनच्या वाऱ्याने ते सुक म्हणजे वाळतात. नाहीतर बाहेर टाकलं की मग काय वाळत नाहीत, तसेच ओले राहतात. फॅनच्या खाली टाकले की कसं मग वाळत राहतात रात्रभर पण. त्यामुळं मग मी तर स्टँडवरतीच टाकते. आणि हे स्टँड मी ॲमेझॉनवरून घेतलेलं आहे. या याचा इतका छान उपयोग होतो आहे ना मला की पहिले कसं इकडं तिकडं टाकायची मी खुर्चीवरती इकडं तिकडं, तर आता तसं न करता मला याच्यावरती एका जागी सगळे कपडे टाकता येतात आणि भरपूर कपडे बसतात. असं वाटत होतं मला घ्यायच्या आधी की कपडे बसतील का नाही काय नाही, तर भरपूर कपडे बसतात. आणि हे जे साईडचे आहेत तर ते मला लागतच नाहीत रोजच्या कपड्यांसाठी, तर मी ते फोल्ड करून ठेवते. जास्त असतील तर त्याच्यावरही टाकू शकतो. तर बाहेरून यायला मला बराचसा वेळ झाला, कारण जायलाही उशीर झालेला, परत तर यायलाही उशीर झाला आणि कामही होती भरपूर, तर त्यामुळं उशीर झालेला. आणि येतानाच मी मुलीसाठी कुर्ती शिवायचं आहे तर त्याचंही कापड घेऊन आलेली आहे, कारण तिच्या स्कूलमध्ये टीचर्स डेला काहीतरी प्रोग्राम आहे, त्यासाठी तिला लागणार आहे. तर येते तेही घेऊन आलेली आहे. तर आणि आज मी शेवग्याची भाजी करणार आहे, त्यासाठीच शेवग्याच्या शेंगाही घेऊन आले होते. तर ते त्याचं सगळं भाजीचं सगळं साहित्य मी अगोदरच रेडी ठेवलेलं आहे. आणि इथं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक दोन माप तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकून घेतलेत व ते तडतडल्यानंतर लगेच कढीपत्ताही टाकून घेतला आहे. आणि त्यानंतर लसूण, अद्रक आणि खोबरं मिक्सरमधून वाटून घेतलं होतं, तेही टाकून व्यवस्थित असं लाल होईपर्यंत परतून घेणार आहे. आणि खोबरं थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं, जास्तही बारीक करायचं नाही. मोठं ठेवलं तर भाजी छान लागते, बारीक केलं तर इतकी काही छान लागत नाही. आणि थोडंसं खोबरं लाल झालं की लगेच त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकायचा आहे आणि तोही लाल होईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. इकडं फोडणी होती तोपर्यंत तिकडं मी पाणी गरम करायला ठेवलं आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. आणि आता कांदा थोडासा लाल झाल्यानंतर लगेच मी इथे टोमॅटोही टाकून घेतलेत व टोमॅटो मऊ होईपर्यंत त्याला तळू दिले. आणि ते झालं, टोमॅटो मऊ झाले की लगेच त्यामध्ये काळा मसाला म्हणजे काळं तिखट दोन चमचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि तुम्हाला लागेल तसं शेंगदाण्याचं कूट, कोणाला भाजी घट्ट आवडते कोणाला पातळ आवडते तर त्यानुसार शेंगदाण्याचं कूट टाकले. तर मी दोन तीन चमचे टाकलेले आहेत आणि तेही व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित अशा धुवून सोलून ठेवलेल्या होत्या, तर त्या आता मी टाकून घेतलेल्या आहेत. आणि कोथिंबीर बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकून घेतली आणि आता परत एकदा ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दोन ते तीन मिनिट असंच मी मिक्स करून घेतलेलं आहे गॅसवरती. आणि गरम पाणी आता टाकून घेते. आपल्याला जेवढं पाहिजे भाजी पातळ घट्ट कशी पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनिट भाजी बारीक गॅसवर शिजू द्यायचे. तर झाली आपली भाजी रेडी. चवीला खूप छान लागते, तुम्हीही करून बघा.
तर मी जेव्हा दुपारी गेले होते ना तर तेव्हा हे कापड घेऊन आलेले, कारण माझ्या मुलीसाठी कुर्ती शिवायची आहे, तिच्या स्कूलमध्ये लागणार आहे, तर त्यासाठी हे मी आणलेले. तर आता याचं कटिंग करून घेणार आहे. चला तर.
तर इथं मी अस्तर चार फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरतीच मापं वगैरे टाकत आहे. आणि मला कुर्ती वगैरे शिवता येत नाही खरं तर, मी याच्या आधी कधी शिवली नाही, मुलींसाठी नाही आणि माझ्यासाठी माझ्यासाठीही नाही. तर ब्लाऊज येतात मला खूप चांगल्या प्रकारे येतात ब्लाऊज, पण कुर्ती वगैरे असं कधी शिवलंच नाही. तर म्हणलं आज ट्राय करूनच बघावं. तर तेच यूट्यूबलाच फोनमध्ये बघून बघून मी करत आहे. तर बघूयात कशी होते. तर इथं मी सगळे माप वगैरे सगळं व्यवस्थित असे टाकून घेत घ्यायला लागले, कारण मी अगोदर सगळं लिहून ठेवलेलं आहे एका बुकवरती सगळं लिहून ठेवले. तर त्याप्रमाणेच मी आता सगळी मापं वगैरे टाकत आहे. तर थोडं थोडं आता कसं ब्लाऊज शिवतो त्यामुळं थोडासा येतो अंदाज, ज्यांना काहीच येत नाही तर त्यांना थोडंसं अवघड जाईल. पण मी पण आता बघू कसं, म्हणजे ब्लाऊज आणि याच्या फिटिंगमध्ये तरी फरक असतो. तर छान आली तर नक्कीच दाखवेल आणि नाही आली तरीही दाखवेल. तर बघूयात आता फोनमध्ये बघून बघून करते. तर तो चॉक मला वाटत होता की दिसत नाही आणि थोडंसं मला वाटलं की नाही का माप मी थोडंसं कमी घेतलेलं, त्यामुळे परत एकदा चेक करून घेते आणि व्यवस्थित व्यवस्थित एकदा परत एकदा दुसऱ्या चॉकने म्हणजे माझ्याही लक्षात येईल, त्यामुळं मग मी दुसरा चॉक घेतला आणि व्यवस्थित असं सगळी मार्किंग करून घेत आहे. आणि तर बघू शकता इथं.
तर मी अगोदर अस्तर कट करून घेतलेला आहे आणि आता मेन फॅ फॅब्रिकवरती कट करणार आहे. तर अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक आहे ते मी थोडंसं जास्त ठेवणार आहे, कारण अस्तरची एवढी उंची बसत नाही आणि तिची उंची जरा जास्त आहे, त्यासाठी मग मी जास्त घेणार आहे. आणि कधीही शिवते वेळेस मेन फॅ फॅब्रिक जे आहे ते उंचीला जास्तच घ्यायचं आणि अस्तर थोडंसं कमी घ्यायचं, मग तो टॉपही व्यवस्थित दिसतो आणि शिवताना इतका काही त्रास होत नाही. तर त्यानंतर मेन फॅब्रिकवरती कट करून घेतल्यानंतर स्लीव्ज कट करून घेतलेले आहेत. तिला थ्री फोर्थ स्लीव्ज स्लीव्ज पाहिजेत तर त्याही कट करून घेतलेल्या आहेत. आणि इथं बघू शकता माझी सगळी कटिंग करून झालेली आहे.
तेच आता कटिंग वगैरे करून झालेलं आहे आणि मी बाहेर गेले ते आल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे करायचा होता. आणि आणि आत्ता जी कुर्ती कट केलेली आहे ती मी आता उद्या शिवणार आहे, तर तोही व्हिडिओ टाकेलच शिवते वेळेसचा. तर मी आता एवढं काही डिटेलमध्ये काही सांगितलेलं नाही, कारण मलाही तितकंसं येत नाही, त्यामुळं मी काही सांगितलेलं नाही. तर ही व्यवस्थित आली. जर तुम्ही जर म्हणलात की कसं काय मापं घ्यायची तर मी तेही टाकेल.
तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे टॉप शिवलेला, तर मी याच्यातच याच व्हिडिओमध्ये जॉईंट केलेला आहे. तर इथं मी मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईंट करून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी गळा करून तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी मेन फॅब्रिक जे आहे ते मेन फॅब्रिक जी जी जे सरळ बाजू आहे त्यावरती मी अस्तर ठेवलेला आहे आणि टीप मारून घेतलेली आहे व एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं आहे. आणि थोडे थोडेसे कट मारायचे कारण गळा व्यवस्थित बसतो, मुडपल्यानंतर ओढला जात नाही त्यासाठी. तर परत एकदा तर नंतर मी त्याला दाबटीप देऊन घेते, कारण गळा एकदम असं दाबटीप दिली ना तर गळा खूप छान बसतो. त्यानंतर मग वरतून एक दाबटीप दिलेली आहे आणि इथं फ्रंटचा गळा तयार झालेला आहे. तर त्याच्यानंतर मी साईडचं जे अस्तर आणि मेन फॅब्रिक होतं ते जॉईंट करून घेत आहे.
तर व्यवस्थित हे करायचं, बघायचं आधी कुठं गुढी पडते का नाही, कारण व्यवस्थित जर नाही जॉईंट केलं तर मग ते परत शिवल्यानंतर विचित्र दिसतं, मध्येच मग घोळा आल्यासारखा होतो. त्यामुळं सतत हात फिरवून फिरवून व्यवस्थित असं टीप मारून घ्यायचं, कारण हेच मेन असते टीप मारायची किंवा अस्तरला आपण जॉईंट देत असतो त्यावेळेसच. मी बघा कसं हात फिरवून फिरवून टीप मारते, तर त्याच प्रकारे करायचं. त्यानंतर आता खालचं जे बॉटम म्हणजे साईड आहे, खालची जी साईड आहे त्या अस्तरची ती फोल्ड करून आधी मुडपून फोल्ड टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड होतं मी ते कट करून घेत आहे. बघू शकता इथं अशा प्रकारे एक्स्ट्राचं जेवढंही असेल, आणि कधीही एक्स्ट्राचं कापड ठेवायचंच, कारण कधी इकडं तिकडं होतं तर परत प्रॉब्लेम नको. त्यामुळं कधीही ब्लाऊज किंवा कुर्ती काही जरी शिवत असेल ना तरी एक्स्ट्राचं कापड ठेवायचंच, कधीच बरोबर असं हे करायचं नाही. तर त्याच प्रकारे मी दुसरीही मागचीही बाजू तयार करून घेतलेली आहे. तर सेम त्याच प्रकारे, आणि त्यानंतर मग दोन्ही बाजू एकमेकांना जॉईंट केलेली आहेत, पुढची आणि मागची. आणि पर पहिल्यांदा सरळ टीप मारायची, नंतर मुडपून घ्यायची आणि परत एकदा सरळ टीप मारायची, म्हणजे व्यवस्थित बसतं इथं पण. आता हे दोन्ही जॉईंट केल्यानंतर मी स्लीव्ज मुडपून खालच्या साईडनी दोन फोल्ड केलेले आहेत आणि टीप मारून घेत आहे. तर तशीच दुसरीही स्लीव्ज करून घ्यायची आहे आणि स्लीव्जला मी अस्तर लावलेलं नाही, तर बिन अस्तर लावताच छान दिसतं ते. तर त्यानंतर मी आता कुर्तीला स्लीव्ज जॉईन करून घेणार आहे. व्यवस्थित असं अगोदर बघून घ्यायचं बसते का नाही ते, कमी पडत असेल तर थोडंसं ओढावं लागतं आणि जर जास्त म्हणजे बसत असेल तर मग ओढायची काहीच गरज नाही. तर अगोदर मी चेक केलं की बसते का नाही, आणि आपण मुंडा अगोदर कट केल्यानंतर मुंडा चेक करून जेव्हा स्लीव्ज कट करतो ना तर कमी तर क पडतच नाही, पण तरी एकदा चेक करायचं ते करायचंच. तर परत एकदा मी डबल टिप देऊन घेत आहे इथं. तर अशा प्रकारे दोन्हीही माझ्या स्लीव्ज जॉईन करून झालेल्या आहेत, बघू शकता. दुसरीही मी करत आहे. त्यानंतर सगळं व्यवस्थित असं बघून घ्यायचं झाले का, आणि सरळ म्हणजे उलटा अगोदर करून घ्यायचं. इथं मी सरळ करून घेतले, डायरेक्ट ब्लाऊजला जसं करतो तसं केलं नाही, उलटं करूनच टीप मारलेला आहे टॉपला, कारण ते कमी जास्त जर झालं तर त्यामुळं मग मी अशीच मारले. आणि याला साईडला पण साईड कट पण असते, त्यामुळं मग असंच मी घेतलेलं आहे. अगोदर जो कमरेपर्यंतचा भाग होता तो मोजून परत फिटिंगची फिटिंग फिटिंग जिथपर्यंत करायची आपल्याला तेही सगळे माप मोजून व्यवस्थित मोजून आखून घेतले आहेत. आणि त्यानंतर मग टीप मारून घेतलेली आहे दोन्ही साईडला. इथं बघू शकता मुंडा मुंड्याचा माप, परत दंडघेर, परत कमरेचा भाग, हे सगळं मी आधीच मोजून घेतलेलं होतं, ते व्यवस्थित असं आखून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथंपर्यंतच कमरेपर्यंत स्टेप मारून तिथं लॉक करून सोडून देणार आहे, कारण खाली मला बॉक्स करायचा आहे. बॉक्स किंवा असं बॉक्स तर इतका मला जमत नाही, मी ट्राय केला खरं पण मला जमलाच नाही. थोडासा जमला पण इतकाही काही खराब झालेलं नव्हतं, तर व्यवस्थित आलेलं होतं. मला म्हणजे मुलीला तर खूप आवडली कुर्ती. परत म्हणत होती की मम्मी आणखीन पण शिव. आणि त्याच्यानंतर सगळ्या शेवटला मी उंची बघितली आणि खाली तर अशा प्रकारे बघू शकता टॉप झालेला आहे. तर ही दुसऱ्या दिवशी घालून गेलेली स्कूलला, तर तोही थोडासा मी व्हिडिओ घेतलेला आहे. तर चला मग भेटूया उद्याच्याच नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.